जाती जातीत पेटतोय संघर्ष, ही लागते कुठून आग. अहो जाती जातीत पेटतोय संघर्ष, ही लागते कुठून आग. कारण जातीच्याच नावाने येतोय इथं सगळ्यांना जाग. जाती जातीत पेटतोय संघर्ष, ही लागते कुठून आग. इथं जातीच्याच नावाने येतो सगळ्यांना जाग. जातीचाच आहे इथं सगळ्यांना अभिमान. जातीचाच आहे इथं सगळ्यांना अभिमान. मग कुणी असो आडजात आणि कुणी सागवान, सगळ्यांना आहे इथं आपापल्या जातीचाच अभिमान. मग कुणी आडजात आणि कुणी सागवान. अशा रचल्या जातीवर जाती, अहो अशा रचल्या जातीवर जाती, त्याची बनवली एक शिडी. इथं अशा रचल्या जातीवर जाती, त्याची बनवली एक शिडी. साला कळत नाही इथं कोण कोणाच्या खाली आणि कोण कोणाच्या वरी. सगळ्यांनी समानतेत यावं, सगळ्यांनी समानतेत यावं म्हणून संविधानात बसवली आरक्षणाची घडी. सगळ्यांनी समानतेत यावं म्हणून संविधानात बसवली आरक्षणाची घडी. म्हणून तर राजे हो इथली विषमता कमी झाली थोडी. सगळ्यांनी समानतेत यावं म्हणून संविधानात बसवली आरक्षणाची घडी. आणि म्हणून तर राजे हो इथली विषमता कमी झाली थोडी. आरक्षण सगळ्यांनाच हवं, हक्काचं आरक्षण सगळ्यांनाच हवं, आणि ज्याला भेटलं त्याचं शाबूत राहावं. हक्काचं आरक्षण सगळ्यांनाच हवं, ज्याला भेटलं त्याचं शाबूत राहावं म्हणून मोर्चे आंदोलनं. आरक्षण सगळ्यांना हवं, ज्याला भेटलं त्याचं शाबूत राहावं म्हणून इथं निघते सगळ्याचीच वरात. आरक्षण सगळ्यांना हवं, ज्याला भेटलं त्याचं शाबूत राहावं म्हणून इथं निघते सगळ्याचीच वरात. पण ज्यानं केली ती तरतूद त्याचाच फोटो नाही माझ्या घरात. आम्हाला आरक्षण हवंय शिक्षण आणि नोकरीसाठी. आम्हाला आरक्षण हवंय शिक्षण आणि नोकरीसाठी. पण इथं गावातल्या सरकारी शाळा बंद पडतायत, नोकऱ्या खाजगी होत आहेत. लढणार कोण त्याच्यासाठी? आम्हाला आरक्षण हवं शिक्षण आणि नोकरीसाठी, पण इथं गावातल्या सरकारी शाळा बंद पडतायत, नोकऱ्या खाजगी होत आहेत. अहो लढणार कोण त्याच्यासाठी? सगळ्याच्याच वेगवेगळ्या जाती, इथं सगळ्याच्याच वेगवेगळ्या जाती, पण पोटाच्या खळगीसाठी इथं सगळ्याकडेच आहे थोडी तरी शेती. इथं सगळ्याच्याच वेगवेगळ्या जाती, पण पोटाच्या खळगीसाठी इथं सगळ्याकडेच आहे थोडी थोडी तरी शेती. पण आसमानी संकट आणि हे सुलतानी संकट, पूर, अतिवृष्टी, शेतमालाचे पडलेले भाव, इथं सगळ्याच्याच आहे वेगवेगळ्या जाती, पण पोटाच्या खळगीसाठी सगळ्याकडेच आहे थोडी तरी शेती. पण आसमानी संकट आणि सुलतानी संकट ह्यानं होते इथं सगळ्याचीच माती. आणि म्हणून आणि म्हणून लढणार कधी राजे हो त्या आत्महत्या करणाऱ्या आपल्या शेतकऱ्यासाठी. जय बळीराजा.